रोहा शहरात एक रिव्हॉल्व्हरसह बंदूक बनविण्याचे साहित्य व वन्यजीवांचे अवशेष सापडल्याने रोहा शहरात एकच खळबळ. रायगड जिल्हा रोहा तालुका रोहा शहरात सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ ते नऊच्या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेने धनगर आळी येथील रहिवासी तन्मय भोगटे यांच्या घरावर छापा मारला असता आरोपी तन्मय सतीश भोगटे वय वर्ष चोवीस यांच्या राहत्या घरात अवैधरित्या बारा बोरच्या चार बंदुका, एक देशी बनावटी रिव्हॉल्व्हर, पाच चाकू, दोन तलवार, सहा कोयते, नव्वद जिवंत काडतुसे, पाच रिकामी काडतुसे व बंदूक बनविण्याचे बरेचसे सामान, वन्यजीवांचे शिंगे आदी वस्तू घरामध्ये सापडल्याने रोहा शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदर आरोपीला मुद्देमालासह पकडण्यात पोलिसांना यश आले. अशा पद्धतीचे शस्त्र व साहित्य शहरात पहिल्यांदा सापडल्याने शहरात एकच खळबळ उडाली. सदरची कारवाई ही रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे बाळासाहेब खाडे, सहाय्यक पोलीस अधिकारी साठे व त्यांच्या टीमने केली. सदर आरोपी हे शस्त्र शिकारीसाठी किंवा आणखी कोणाला बंदुकी विकल्यात का किंवा याला कोण मदत करतो याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी करत आहेत. vista news मराठीसाठी सागर जैन, रायगड, रोहा.
काल रात्री स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री बाळासाहेब खाडे आणि त्यांच्या टीमनी रोहा या ठिकाणी छापा मारला आणि तन्मय सतीश बोकटे वय वर्ष चोवीस याला ताब्यात घेतलं. त्या ठिकाणी अनेक अशा गोष्टी मिळून आल्या. त्यामध्ये बारा बोरच्या चार बंदुका मिळून आल्या, एक देशी बनावटीची रिव्हॉल्वर, पाच चाकू, दोन धारदार तलवारी, सहा कोयते, नव्वद जिवंत काडतुसे, पाच रिकामी काडतुसे, बंदुके आणि काडतुसे हे बनवण्याचं बरंचसं सामान मिळालं. त्याचबरोबर हरिण आणि तत्सम जातीची जी क प्राणी आहेत त्यांचे बरेचसे जी शिंग आहेत ही त्या ठिकाणी मिळून आली. अशा पद्धतीचा हा मुद्देमाल मिळाल्यानंतर वन्यजीव कायद्यानुसार या आरोपीच्या विरोधामध्ये एक रोहा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद केलेला आहे आणि अटक करण्यात आलेली आहे. पुढील आम्ही तपास करत आहोत की हे जे सामान आहे किंवा हे जे एवढ्या प-, मोठ्या प्रमाणावरती बंदुका आणि अम्युनेशन त्यांनी ठेवलेलं आहे हे नेमकं कोणत्या कारणासाठी त्यांनी ठेवलेलं होतं. प्रथमदर्शनी ज्या ठिकाणी जे काही शिंग वगैरे मिळून आलेले आहे त्यावरून दिसून येत आहे की शिकारीसाठी तो वापरत होता. हे आणखी अशाच पद्धतीच्या काही बंदुका वगैरे त्यांनी पुढे पण कुणाला विकलेले आहेत का किंवा यामध्ये त्याला कोणी मदत करतंय का या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.